नमस्कार मित्रांनो, digtal vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेत शेतपिकीच्या नुकसानीकरिता जे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी अनुदान देण्यात येणार आहे ते चाळीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आले, त्याबद्दलचा GR ई आलेला आहे. तर GR संपूर्ण बघूया, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, GR बघूया. तर हा GR आहे. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्याची निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा महसूल व वन विभागाचा हा शासन निर्णय GR आहे. तर प्रस्तावना, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्यात आपत्ती प्रतिसादी निधीमधून विवाहित दराने निविष्ट अनुदान त्याला इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विवाहित दराने मदत करण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग सत्तावीस सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विवाहित करण्यात आलेले आहेत. तर नमूद क्रमांक पाच येथील नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरापर्यंत मंद मदत अनुनय करण्यात आलेली आहे. या दुष्काळ व्यवस्थापनामध्ये संहिता दोन हजार सोळामधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुक्यानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय झालेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये चाळीस तालुक्यामध्ये तालुक्यामधील खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाचा परिच्छेद चारमधील तरतुदीनुसार खातेधारकांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान अनुनय करण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे दुष्काळ घोषितही केलेला आहे. तर चाळीस टक्क्यापेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्याची आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने तीन हेक्टरापर्यंत निधी मागणीचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. असा हा शासन निर्णय. तर शासन निर्णयामध्ये किती मदत करणार ते सांगतो. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामध्ये खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याबाबत नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार आपली प्रतिस प्रतिसादी निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतका निधी मोठ्या प्रमाणात शासनाने मंजूर करण्यात आलेले आहेत. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय होता. तुम्हाला शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून पाहू शकता. तसेच हा निधी लाभार्थ्यांना मदत वाटपाच्या कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचे तपशील संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनल लवकरच व्हिडिओ येणार आहेत यादी प्रसिद्ध झाल्यावर. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना मोठा मदतीची निधी बँक कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकाऱ्यांना व बँकांना आवश्यक त्या सूचना निगाहित केलेल्या आहे. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. असा महत्त्वाचा GR होता. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चाळीस जिल्ह्यांची यादी या जी आरामध्ये दिलेली आहेत. तर हे कुठले चाळीस जिल्हे आहेत तर हे पाहू शकता. जिल्हा नाशिक, नाशिकमध्ये तीन तालुके दिलेले आहेत, मालेगाव, सिन्नर, येवला. तसेच धुळेमध्ये शिंदखेडा, नंदुरबारमध्ये नंदुरबार, जळगावमध्ये चाळीसगाव, तसेच एकूण नाशिक विभागामध्ये बुलढाणामध्ये बुलढाणा, लोणार, अमरावती विभाग छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, तसेच जालनामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, बीडमध्ये वडवणी, धारूर, अंबाजोगाई, तसेच लातूरमध्ये वाशी, धाराशिव, लोहारा असं एकूण बेचाळीस गावा जिल्ह्यांचा समावेश असणारा हा जी आर आणि मदतीचा शासन निर्णय झालेला आहे. तर तुम्हाला हा शासन निर्णय आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.